कारण की म्हणून मला जळगाव लहानपणापासून मला. नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा किचनशी रिलेटेड मी घेऊन आलेली आहे काहीतरी विशेष. विशेष म्हणाल तर ते माझ्याशीच रिलेटेड आहे. तर त्याचं प्रॉब्लेम हा की बघा की आता इतके दिवस झाले, जवळजवळ पंधरा ते वीस झाले, प सॉरी आजची वीस तारीख आली ना, तर तिथून आल्यानंतर माझा जो मसाल्याचा डबा, फक्त मसाल्याचा डबा दाखवते, भरपूर अशा वस्तू आहेत ज्या अस्तव्यस्त झालेल्या आहेत आणि ज्या मी अजूनही व्यवस्थित केलेल्या नाही आहे. मी हे एकच उदाहरण तुम्हाला दाखवते आहे. प्रत्येकदा शिफ्टिंगमध्ये असे काही ना काही प्रॉब्लेम होत असतात जे सावरत सावरत मला महिना निघून जातो. अजूनही मी किचन व्यवस्थित लावलेलं नाही आहे, त्याचे कारण मी पुढे तुम्हाला सांगितलेले आहे. सो प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ न येण्याचे कारण देखील मी पुढे दिलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि इथे जसं मला जे जे हाताला लागतं आहे ना सामान, एक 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 व मी बॉक्स म्हणा किंवा गोणी म्हणा खाली करते, तर जसं हाताला आलं तसं लावत गेलेली आहे. आणि किचन अजून जसं मी भुसावळला राहत होते तेव्हा ज्याप्रमाणे मी छान डेकोरेट केलं होतं ते देखील मला करायचं आहे, ते नक्कीच करेल. बरं, हा किचन ओट्या ओट्याच्या खालचा जो भाग आहे ना, तिथे एका ताईची कमेंट होती की तिथे पडदा लावायला पाहिजे. तर मी विचार केला आणि लावू असं पण मला वाटलं, पण मग मला असं वाटलं की पडदा ही कन्सेप्ट माझ्या याच्यात नाही बसत, कारण मला असं वाटतं की पडदा लावला ना की त्याच्या खालची घाण झाकली जाते, पण मग ती आपल्यालाही दिसत नाही. रोज बाजूला पडदे करा, कारण काही दिवसानंतर पूर्ण शेड्यूल चेंज होईल माझं, त्याच्यामुळे एवढा वेळ नसेल. हे कसं समोर दिसतं आणि खूप अस्तव्यस्त नाही ठेवत मी कधीच, मला स्वतःला नाही आवडत अस्तव्यस्त ठेवायला. मी टापटीप ठेवलेलं असतं, जेणेकरून ठीक आहे थोडंसं ते कोणाला तरी मेसी वाटू शकतं, पण इतकं पण मेसी नसतं. व्यवस्थित पुसून झाडून पुसून मी स्वच्छ ठेवलेलं आहे सगळ्या बरण्या म्हणा, डबे म्हणा, फरशी. आता ती फरशी ऑलरेडी काळी आहे, हे घर जुनं झालं आहे, त्याच्यामुळे मग ती फरशी थोडीशी काळवंडलेली तुम्हाला इथे दिसेल. वरती पण माळ्याला पण पडदे असतात, भरपूर ठिकाणी मी पाहिलेलं आहे, पण मला नाही वाटत पडद्यांची गरज आहे. पण त्या ताईची जी कमेंट होती ती मला आवडलेली, तर मी विचारही केला, पण मग नंतर मला नको वाटलं की उगाच अजून झुरळ वगैरे त्यांना आमंत्रण नाही द्यायचं मला, म्हणून म्हटलं की नाही आपण पडदे नको लावायला. बाकीचं जे काही डेकोर करणार आहे किचन ते तर मी तुमच्याबरोबर नक्की शेअरच करेल. त्याच्यानंतर आत्ता इकडे दर एक म्हणजे रोज जरी आपण टरबूज खाल्लं ना तरी कमी वाटेल, इतकं भयानक ऊन, भयंकर ऊन जळगावमध्ये पडतं आहे. Above forty five degree Celsius टेम्परेचर जळगावचं झालेलं आहे. प्रॉब्लेम टेम्परेचरचा नाही, दरवर्षीच एवढं टेम्परेचर असतं, याच्यापेक्षा जास्त पण असतं जळगावचं टेम्परेचर. पण झालं असं की नाशिकची सवय असल्यामुळे ह्या वातावरणात ॲडजस्ट व्हायला बॉडी आणि डोकं दोघं तयार होत नाही आहेत, त्याच्यामुळे त्रास होतो आहे. म्हणून आता संध्याकाळची वेळ झालेली होती, तर टरबूज फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेलं होतं दुपारीच आणि ते छान थंड झालं. म्हणून म्हटलं तर निधीला भूक लागली तर इव्हिनिंग स्नॅक्समध्ये तिला मी ती आणि मी टरबूज खाणार आहोत. अर्ध टरबूज आम्ही दोघी खाऊ आणि बाकीचं ते भरतसाठी ठेवते आहे. त्याचं टरबूज खाल्ल्यानंतर मी दोन छान ऑफिसवेअर कुर्ती कुर्ता सेट मागवलेल्या होत्या मीशोवरनं, त्याचा रिव्ह्यू मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. तर वन बाय वन दाखवते. ही कुर्ता सेट आहे, हा कुर्ता विथ पॅन्ट आहे आणि एक जो आहे तो kurta with pant and dupatta असं आहे. म्हणजे छान आहे तो सेट, हा पण सेट छान आहे. दोघांच्या रेंज वेगळ्या वेगळ्या आहे, दोघांचं जे कापड आहे, फॅब्रिक आहे ते दोघ डिफरंट आहे. आणि आता उन्हाळ्याच्या हिशोबाने मला हे ओके वाटले आणि जळगावच्या मानाने मला हे कपडे म्हणजे मग असे कपडे घेण्यामागचं कारण एक आहे की जळगावमध्ये आईबाबांना नाही आवडत, म्हणजे जसं ज नाशिकला जीन्स वगैरे वर होते तसं इकडे नाही तेवढं चालू शकत. त्यामुळे मी विचार करते की आता कुर्ता सेटच आपण जास्त घालावा. बरं, कुर्ता सेटमध्ये एक प्रॉब्लेम काय होतो की पॅन्ट ना माझी हाईट जास्त आहे, साडेपाच फूट माझी हाईट आहे, तर मला फोर्टी लेंथ असलेली पॅन्ट लागते आणि ह्या ज्या पॅन्ट येतात ना त्या थर्टी एट असतात, त्यामुळे मला नको वाटतं, पण काय करणार आता, अँकल लेंथपर्यंत ते येत असतात. तर इथे मी तुम्हाला आता जो प्लाझो सेट घातलेला आहे तो दाखवते आहे. हा पण खूप सही दिसतो आहे आणि ओव्हरऑल त्याचा लुक तुम्ही बघू शकतात. मी डबल एक्सेल साईज मागवली, पण कुर्ता मला अल्टर करावा लागेल, थोडासा टक्स टाकावे लागतील मागून. मी स्लीव्ज अल्टर नाही करणार. आणि पॅन्ट ला नॉड आहे, त्याच्यामुळे पॅन्टही कमरेत दाबावी नाही लागणार, नॉडने ती ॲडजस्ट होईल. तर अँकलला थोडेसे कट दिलेले आहेत, सुरेख दिसते आहे पॅन्ट आणि सॉरी पॅन्टला अँकलपर्यंत येते ती आणि अँकलजवळ त्यांनी कट दिलेले आहेत, तर छान आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर ऑफिस वेअरसाठी एकदम मस्त कुर्ती आहे. मला वाटतं ही काहीतरी साडेतीनशेला मिळालेली आहे. याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथून तुम्ही ती लिंक लिंकवर जाऊन तो कुर्ता सेट घेऊ शकतात. आता हा दुसरा आहे kurta with pant and dupatta. तर हा सेट मला खूप जास्त आवडला, थोडा कॉस्टली आहे, पण मला असं वाटतं की ड्रेस मटेरियल घेऊन टेलरकडे जाऊन शिवून आपण ती जी शिलाई देतो ना त्याच्यापेक्षा अजिबात कॉस्टली नाही. साडेतीनशेला नाही आहे, त्याच्यावरचीच किंमत आहे. किंमत पुढे सांगते मी, आधी आपण कपडा कसा आहे तो बघूया. याचा जो मला सगळ्यात जास्त या ड्रेसचं काय आवडलं असेल तर याचा नेक मला आवडला. हाईट जर तुमची जास्त असेल आणि जर तुमचा छातीचा भाग मोठा असेल तर गोल गळ्याचे ड्रेस न घालता तुम्ही व्ही नेक म्हणा किंवा मग कॉलरचे असे वेगवेगळ्या टाईपचे जे नेक येतात ना ते घाला, जेणेकरून एकदम छान दिसून येतं आणि छातीचा भाग देखील मोठा दिसत नाही. तर याची जी ओढणी ती ऑर्गॅन्झा कपडामध्ये आहे, मस्त आहे ओढणी, ओव्हरऑल मस्त छान त्याच्यावर प्रिंट केलेली आहे आणि ड्रेसवर पण खूप सुरेख प्रिंट आहे. आणि बघू शकता तुम्ही प्युअर कॉटन आहे याचा जो कपडा आहे तो. आणि हा सुद्धा ड्रेस मला त्या ग्रीन ड्रेसपेक्षा हा जो ड्रेस मी तुम्हाला दाखवते ना आता तो सगळ्यात जास्त आवडला. बघा याचं याची पण पॅन्टचा प्रॉब्लेम तोच झाला की थर्टी एट आली, अजून दोन इंच मोठी असती तर फोर्टी, कारण मला एकदम आरामात होते. याच्या आजूबाजूला नॉड आहेत, म्हणजे अल्टर करायची गरज नाही. डबल एक्सेल डबल एक्सेल मागवलं, मला वाटलं एक एक इंच दाबायला लागेल, पण नाही, नॉडने ते ॲडजस्ट होते. नॉडने जर आपण बांधलं ना, नॉड आलेली आहे त्याच्याबरोबर, तर ते व्यवस्थित असं फिटिंग झालेलं दिसतं आहे, त्याच्यामुळे अल्टर करायची गरज नाही. तर आता मला एक्सेल साईज बसते, पण मी डबल एक्सेल का मागवते तर कारण हात माझे थोडे जाड आहेत, तर मला एक्सेलचे जे बाह्या येतात ना त्या फिट्ट होतात, त्यामुळे मी डबल एक्सेल मागवत असते आणि ती अल्टर करून घेते.
बरं, ह्या ड्रेसची जी प्राईज आहे ती पाचशे सत्तावन्न रुपये आहे. याची लिंक मी खाली देते देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथून परचेस करू शकतात.
तर आत्ता भरपूर वेळानंतर मी फेस टू फेस तुमच्याशी बोलते आहे आणि हालत भयानक टाईट राहते इकडे, कारण दोन हजार एकोणीस वीस नंतर हा जळगावचा उन्हाळा आम्ही अनुभवतो आहोत. भयानक उन्हाळा आहे. नाशिक मनमाडला इतका उन्हाळा आम्हाला अजिबात जाणवलेला नाही, पण इथे असा असं इतकं भयानक ऊन तापतंय की चोवीस तास घामाने भरलेला राहतोय चेहरा म्हणा, शरीर म्हणा, आणि करमत नाही आहे. सतत फॅन चोवीस तास फॅन ऑन असावे लागतात आणि पाण्याचेही भरपूर जळगावमध्ये प्रॉब्लेम आहेत. त्याचं एक कारण की म्हणून मला जळगाव लहानपणापासून मला इथलं जे क्लायमेट आहे ते मानवत नाही. चेहराही पूर्ण पिंपल्सने भरलेला आहे. हे इथे पिंपल्स हा एक आलेला आहे, तो आता मी फोडला नाही, त्याचा डाग येऊन जाईल म्हणून. इथले कमी झालेत आता, इथे पिंपल पिंपल. तर असे उन्हाळ्याचं हे एक कारण आहे. दुसरं की पाहुणे भरपूर आहेत होते, आत्ता जस्ट लास्ट वीकमध्ये पाहुणे गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला जमत नव्हतं. सारखं आईकडे जा इकडे ये, आईकडे जा इकडे, मध्ये यावलला पण गेलेली होती, त्यामुळे मग ह्या सगळ्या दगदगीमध्ये इवन घरही अजून प्रॉपर मी लावलेलं नव्हतं. आज एक रूम आवरलेला, किचनचं तुम्ही बघितलं अजून जसंच तसंच आहे. किचन मला या मंथ एंडिंगपर्यंत, मंथ एंडिंगच्या आधीच मला छान डेकोरेट करून तुमच्याबरोबर किचन टूर शेअर करायची आहे. त्याचं कारण समजेल तुम्हाला पुढे, आता नाही मी ते रिव्हील करू शकत. आणि घरही मी आता म्हणजे बेडरूम माझा हॉल पण ऑलमोस्ट आवरला गेलेला आहे. हॉललाही मला काही एवढं डेकोरेट करायची गरज नाही वाटत आहे, कारण कसं आहे किती वर्ष राहणार, आता असं झालेलं आहे की किती मेहनत घ्यायची पुन्हा घर सोडायचंच आहे, आता असं राहतं. तरी पण मनाला मनाच्या शांतीसाठी, मनाच्या समाधानासाठी मला किचन डेकोरेट करून घ्यायचं आहे, कारण मला आणि पर्सनली आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, आपली जी फॅमिली आहे यूट्यूबच्या, त्या सगळ्यांना आपलं किचनचे व्हिडिओ प्रचंड आवडत असतात. म्हणून मला किचन डेकोर करून घ्यायचं आहे आणि एक प्रसन्नता पण राहते, टवटवीत वाटतं. थकवा आलेला असेल तर किचनमध्ये गेलं की तो थकवा निघून जातो. आणि राहिलं गोष्ट, बेडरूम पूर्ण छान आवरून घेतलेला आहे. आता मी हा फक्त खालचा सीन दाखवते. निधी सायकल खेळत होती. ही सायकल निधीने आत्ता वर्षभरानंतर चालवायला घेतलेली आहे. साड्या मी खाली ठेवून घेतल्या, कपाट लावायचं आहे कारण मला माळ्यावर भरपूर सामान मी ॲडजस्ट केलं आणि ते जे साड्यांचे पाऊच होते ते खाली उतरवले, त्या सगळ्या साड्या आता व्यवस्थित लावणार. तो देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे कपडे घड्या करायचे राहिले, आजचेच आहेत. आणि हे सगळं भरतचं कंपनीचं सामान असल्यामुळे तो एका बाजूला आहे. तर बऱ्यापैकी मी इकडे सगळं खाली करून घेतलेलं आहे. प्रॉब्लेम पाण्याचा आहे, त्याच्यामुळे पाणी स्टोअर करून ठेवायला लागतं. तर इकडे ही टाकी भरलेली दिसेल आणि आहे मी अजून. तर असं इथे सगळे हे इश्यू आहे, म्हणजे इथे स्वतःला मी ॲडजस्ट करते आहे अजून, जशी ॲडजस्ट होईल, कारण बाकीच्या पण गोष्टी आहेत अजून, फ्रेंड सर्कल वगैरे सगळ्यांना पण भेटायचं राहिलेलं आहे. मुळात उन्हामुळे काहीच करायची इच्छा होत नाही, पण थांबून कसं चालेल, कारण की मला सारख्या कमेंट येत आहेत की व्हिडिओ का येत नाही. तर हेच रिझन आहेत की द ऊन, पाहुणे आणि बाकी या सगळ्या गोष्टींमुळे काही उमजत नाही आहे मला. आत्ता पण जस्ट मी फ्री झाली आणि फॅनखाली आली आणि म्हटलं चला तुमच्याशी बोलून घेऊया. तर ट्राय करते व्हिडिओ कंटिन्यू पोस्ट करण्याचा. याच्यानंतर मी पूर्ण प्रयत्न करेल. कमिटमेंट नाही देऊ शकत कारण दिलेली कमिटमेंट कधीच पाळली जात नाही माझ्याने. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे. बघू पुन्हा नवीन व्हिडिओ कधी घेऊन येता येईल. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.